नमस्कार मंडळी, या नवरात्रीत आपण एक विशेष साधना करणार आहोत. 9 दिवस 9 शक्तिस्वरूप देवी आणि त्यांचे शक्तिशाली मंत्र. दररोज थोडा वेळ स्वतःसाठी काढा आणि ही साधना तुम्हाला अंतःकरणात शांती, ऊर्जा आणि भक्तीचा अनुभव देईल. पहिला दिवस शैलपुत्री देवी. हिचं स्वरूप पर्वतराजाची कन्या म्हणून ओळखलं जातं. शांती आणि स्थिरतेची देवता. तिच्यासाठी मंत्र आहे ओम देवी शैलपुत्र्य नमः. डोळे बंद करा आणि श्वासावर लक्ष केंद्रित करा. हा मंत्र मनात उच्चारत राहा. दुसरा दिवस ब्रह्मचारिणी, तपश्चर्या, साधना आणि संयम यांचं प्रतीक. मंत्र आहे ओम देवी ब्रह्मचारिणी नमः. हा मंत्र मनात उच्चारताना स्वतःला शांततेने भरलेलं जाणवावं. तिसरा दिवस चंद्रघंटा देवी, शक्ती आणि साहसांचं स्वरूप. तिच्या मस्तकी चंद्र आहे आणि घंटेचा आवाज नकारात्मक ऊर्जा दूर करतो. याच्यासाठी मंत्र आहे ओम देवी चंद्रघंटाय नमः. हा मंत्र मनात म्हणा, आतल्या निर्भयतेचा अनुभव घ्या. चौथा दिवस कुष्मांडा देवी, विश्वाची सृष्टी करणारी शक्ती, जिच्या हास्याने ब्रह्मांडाची निर्मिती झाली. मंत्र आहे ओम देवी कुष्मांडय्य नमः. हा मंत्र जपताना आपल्या जीवनात नवीन ऊर्जा आणि सुरुवात जाणवा. पाचवा दिवस स्कंदमाता. ती भगवान कार्तिकेयची माता आहे. मातृत्व, करुणा आणि संरक्षणाची देवता. मंत्र आहे ओम देवी स्कंद माताय नमः. तिच्या आश्रयात स्वतःला सुरक्षित समजा. सहावा दिवस कात्यायनी देवी, राक्षसांवर विजय मिळवणारी योद्धा देवी. तिचं रूप तेजस्वी आणि पराक्रमी आहे. मंत्र आहे ओम देवी कात्याय नमः. हा मंत्र आत्मविश्वास वाढवतो. सातवा दिवस आहे कालरात्री देवी. तिचं रूप भयंकर असलं तरी ती भक्तांना भयमुक्त करते आणि अंधारातही प्रकाश दाखवते. ओम देवी कालरात्रेय नमः. हा मंत्र त्रास, भीती आणि नकारात्मकतेपासून मुक्ती देतो. आठवा दिवस महागौरी. तिचं स्वरूप शुभ्र आणि शांत आहे. ती पवित्रेचं प्रतीक आहे. मंत्र आहे ओम देवी महागौर्याय नमः. हा मंत्र अंतर्मन शुद्ध करतो. नववा आणि शेवटचा दिवस सिद्धिदात्री देवी. ती सर्व सिद्धी आणि ज्ञान प्रदान करणारी आहे. ओम देवी सिद्धिदात्रेय नमः. तिच्या कृपेने जीवनात सर्व दिशा स्पष्ट होतात. तर मित्रांनो, हे होते नवरात्रीचे 9 दिवस. प्रत्येक दिवशी थोडा वेळ काढा, मन शांत करा आणि या मंत्रातून देवीची ऊर्जा अनुभव करा. देवीची कृपा तुमच्यावर सदैव राहो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Marathi Chaitanya यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.